स्वागत आहे. तुम्ही बघत आहात विदर्भ नंदन. पंचायत समिती मौदा अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत आदासा या ठिकाणावर असलेल्या तुकाराम महाराज मंदिर समोरील सिमेंट रस्त्याचे नुकतेच 2 महिन्यापूर्वी बांधकाम करण्यात आले. परंतु रस्त्याच्या कडेला सिमेंट गट्टू बसविताना निकृष्ट दर्जाचा निविदा वापर केल्याने व कडेला सिमेंटची पॅकिंग अथवा मुरूम न भरताच गट्टू उघडे सोडून दिल्याने कंत्राटदार व जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंते यांच्या चुकीच्या कार्यप्रणालीतून गट्टू व्यवस्थित न लावल्याने नुकते 1 ते 1.5 महिन्यातच त्या ठिकाणावरील गट्टू उखडण्याला सुरुवात झाली व पावसाची चाहूल लागताच कमी प्रमाणात वापरण्यात आलेली चुरी ही वाहून गेली, तर काही चुरी ही माती मिश्रित झाली व गट्टू हे मातीमध्ये दबले व काही गट्टू हे रस्त्याच्या कडेला उखडून अस्तव्यस्त पडल्याची परिस्थिती झाली. निकृष्टतेच्या बांधकामातून अभियंते व कंत्राटदार यांचे उघड कारभार दिसून पडत आहे. त्यामुळे नागरिकांना मंदिरामध्ये जाण्या येण्याकरिता व गट्टूवरून पायी चालत असताना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्यावरून पंचायत समिती सदस्यांना अशा तक्रारी करण्यात आल्या. या सर्व गोष्टींना गांभीर्याने घेत मौदा पंचायत समिती सदस्या माननीय श्रीमती दुर्गा ठाकरे यांनी पंचायत समिती मौदा मासिक सर्वसाधारण सभेला जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा आढावा घेण्याचा विषय उत्पन्न केला. पंचायत समिती सभापती स्वप्नील श्रावणकर यांच्या अध्यक्षतेत तर सचिव गट विकास अधिकारी विजय झिंगरे यांच्या निदर्शनात आणून ठराव मंजूर करीत नव्याने झालेल्या बांधकामाची दुरुस्ती करून घेण्याचे ठरावांनी ठरविण्यात आल्यावरून 21/6/2014च्या सर्वसाधारण मासिक सभेमध्ये ठराव क्रमांक 4 जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा आढावा घेणे या सदराखाली मौजा आदासा येथील तुकाराम महाराज मंदिर समोरील रस्ता दुरुस्त करण्याबाबत विषय मांडून विषयात असे वृत्तांत केले की मौजा आदासा येथील तुकाराम महाराज मंदिर समोर सिमेंट रस्ता बांधून 1 ते 1.5 महिना झाला. सिमेंट रस्त्याच्या बाजूला गट्टू बसवण्यात आले, परंतु गट्टू व्यवस्थित न लावल्याने काही गट्टू उखडले व काही गट्टू दबले. नवीन सिमेंट रस्त्याची 1 ते 1.5 महिन्यात अशी दुर्दशा होणे योग्य नाही. सध्या स्थितीत पावसाळा सुरू झाला असून लोकांना अनेक अडचणी ये जाण्याकरिता होत आहे, तरी सदर रस्त्याचे काम त्वरित दुरुस्त करण्यात यावे असा ठराव माननीय सदस्य श्रीमती दुर्गा ठाकरे यांनी सभागृहात मांडला व त्यावर विषय क्रमांक 4 नुसार ठराव क्रमांक 1 घेण्यात आला व त्यामध्ये विषयाच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली व ठराव मंजूर करण्यात आला व तो ठराव जिल्हा परिषद बांधकाम विभाग मौदा तालुका उपअभियंता यांना 1 ते 1.5 महिन्यापूर्वी केलेले बांधकामाची दुरुस्ती करण्यास्तव सत्यप्रत पुढील कारवाईकरिता पाठवण्यात आली. वास्तविक पाहता कामाचा दर्जा हा विशिष्ट स्वरूपाचा असला पाहिजे की ज्यामुळे शासनाचा पैसा अत्यंत काटकसरीतून लोकहितासाठी वापरण्यात येत असतो.
आणि अशा पैशाच्या अभियंते व कंत्राटदार व संबंधित त्या कामाशी संलग्न असलेले अधिकारी गैरजबाबदार रीतीने कार्य करीत असल्यावरून असे प्रकार वारंवार संपूर्ण क्षेत्रावर होताना पाहायला मिळत असतात. यास्तव जबाबदार कोण, असा प्रश्न स्थानिक नागरिकांमधून केला जात आहे. लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. याच प्रयत्नातून दुर्गाताई ठाकरे यांनी केलेला प्रयत्न हा सराहनीय आणि स्तुतीपूर्ण ठरवण्यात येत आहे. बातमी संकलन अनिल बाबू सपाटे. नमस्कार.